नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकाने एटीएस नऊ बांगलादेशी नागरिकांना बेकायदेशीरपणे भारतात प्रवेश करून योग्य कागदपत्रांशिवाय देशात वास्तव्य केल्याप्रकरणी अटक केली आहे. अधिकाऱ्यांनी मंगळवारी ही माहिती दिली. एका अधिकाऱ्याने सांगितले की, डिसेंबरमध्ये विशेष मोहिमेअंतर्गत आतापर्यंत एकोणीस प्रकरणांमध्ये त्रेचाळीस बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली आहे. ते म्हणाले की, गेल्या चार दिवसात मुंबई, नाशिक, नांदेड, छत्रपती संभाजीनगर येथे स्थानिक पोलिसांच्या मदतीने कारवाई करण्यात आली. अधिकाऱ्याने सांगितले की, नऊ बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली असून त्यात आठ पुरुष आणि एका महिलेचा समावेश आहे. त्यांनी सांगितले की, आरोपींनी बनावट कागदपत्रे वापरून आधार कार्ड बनवले होते. अधिकाऱ्याने सांगितले की, पोलिसांनी संबंधित तरतुदींनुसार त्याच्या विरुद्ध पाच गुन्हे दाखल केले आहेत. यापूर्वी पोलिसांनी मुंबईतील घाटकोपर परिसरात तीन बांगलादेशींना अटक केली होती. तिघांना अटक केल्यानंतर पोलिसांनी त्यांची कागदपत्रे तपासली असता त्यांच्याकडे कोणतीही वैध कागदपत्रे नसल्याचे आढळून आले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी अनेक वर्षांपासून बेकायदेशीरपणे भारतात राहत होता आणि स्थानिक कायद्यांनुसार त्याच्याकडे कोणतीही ओळखपत्रे नव्हती. शकील यारुल शेख तेवीस, आल अलाउद्दीन शेख सत्तावीस आणि रसाल अकबर शेख बत्तीस अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी सांगितले की, आरोपींकडून कागदपत्रांची मागणी केली असता ते कोणतेही वैध पुरावे सादर करू शकले नाही. त्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली आणि त्याच्या विरुद्ध पासपोर्ट आणि परदेशी कायद्याच्या संबंधित कलमांतर्गत गुन्हा दाखल केला. घाटकोपर पोलीस ठाण्यात ही कारवाई करण्यात आली. अन्य प्रकरणांचाही तपास पोलिसांनी सुरू ठेवला आहे.
नाशिक पोलिसांतर्फे अवैध बांगलादेशी नागरिकांच्या शोध मोहिमेसाठी काही काळापासून मोहीम राबवण्यात आलेली होती. मागच्या आठवड्यामध्ये क्राईम ब्रांच नाशिक शहर पोलीस यांना माहिती मिळाली की एक कन्स्ट्रक्शन साईट आहे ज्या ठिकाणी साधारण सहाशे लेबर काम करतायत. तर त्या ठिकाणी काही बांगलादेशी नागरिक हे आपली ओळख लपवून त्या ठिकाणी काम करत आहेत. तर त्या इन्फॉर्मेशनला वर्कआउट करण्यात आलं, जी गोपनीय इन्फॉर्मेशन मिळालेली होती. त्याच्यामध्ये आमच्या मागे हे जे सर्व क्राईम ब्रांचचे अधिकारी अंमलदार आहेत यांनी खूप अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. ए पी आय माळी यांना इन्फॉर्मेशन मिळालेली होती. माळी साहेब कुठे आपण?
अतिशय उत्कृष्ट इन्फॉर्मेशन मिळालेली होती आणि त्याच्यानंतर साधारण चार दिवस ही सर्व टीम वेषांतर करून, वेगवेगळ्या प्रकारचे वेश करून, कधी लेबरच्या वेशामध्ये किंवा कधी इतर कुठल्या वेगळ्या वेशामध्ये या कन्स्ट्रक्शन साईटला व्हिजिट करत होते आणि ही इन्फॉर्मेशन त्यांनी वर्कआउट केलेली आहे. काल त्यांना आठ बांगलादेशी नागरिक हे त्या कन्स्ट्रक्शन साईटवर निष्पन्न झालेले आहेत. त्यानुसार आम्ही ही केस केलेली आहे. याच्यामध्ये आम्हाला बांगलादेशचे जे ओळखपत्र आहेत, ही ओळखपत्र अशा प्रकारची त्यांच्यापैकी काही जणांकडे मिळालेली आहेत. काही जणांकडे जसे त्यांचे शाळेचे दाखले, ते बांगलादेशचा शाळेचा दाखला आहे किंवा बर्थ सर्टिफिकेट आहे, अशा प्रकारचे काही डॉक्युमेंट्स आम्हाला मिळालेले आहेत.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.